नमस्कार मित्रांनो, IS Ashu या यूट्यूब चॅनलला मी आपले स्वागत करते. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख डोंगररांगा बघणार आहोत. तर आपण सुरुवात करूया पहिल्या कोल्हापूर. कोल्हापूरमधील प्रमुख गडे चिकोडी, उत्तर दूधगंगा, दक्षिण दूधगंगा, पन्हाळा. नंबर 2 नाशिकमध्ये चांदवड, साल्हेर, मुल्हेर, सातमाळ, कळसुबाई, वणी, मांगीतुंगी आणि गाळणा. तसंच सांगलीमध्ये बघूयात आपण शुक्राचार्य, कमलभैरव, होनाई, मल्लिकार्जुन, दंडोबा, आष्टा, बेलगवाडा, आडवा, मचंडी. साताऱ्यामध्ये आपण बघू सीताबाई, मांढरदेवी, शंभू महादेव, परळी, महिमान, मढोशी, बामणोली, म्हस्कोबा, म्हसळी, आगाशिव, यवतेश्वर आणि औंध. तसंच लातूरमध्ये बालाघाट डोंगररांग आहे. मुंबई उत्तर शहरमध्ये उपनगर शहरमध्ये कान्हेरी, खंबाला, शिवडी, अँटॉप हिल, पाली, मलबार हिल. भंडारामध्ये आंबागड, गायमुख, भीमसेन, चांदपूर, कोका. अकोल्यामध्ये गाविलगड, अजिंठ्याचे डोंगर. वाशिममध्ये अजिंठ्याचे डोंगररांग. हिंगोलीमध्ये अजिंठा, परभणी अजिंठा बालाघाट, यवतमाळ अजिंठा पुसद टेकड्या, बुलढाण्यामध्ये गाविलगड, नांदेडमध्ये सातमाळ, निर्मळ, मुंदखेड. मुंदखेडवर आणि बालाघाटवर प्रश्न आलेले आहेत मित्रांनो. गडचिरोलीमध्येही आपण बघूयात टिपागड, सिरोली, सिरकोंडा, चिकीमाला, सुरजागड, भामरागड आणि चांदूरगड. आपल्याला माहिती आहे भरपूर क्वेश्चन तर गडचिरोली, नंदुरबार आणि बालाघाटवर आलेले दिसतात. तसेच नंदुरबारमध्ये तोरणमाळ, अस्तंबा, सातपुडा. तर नंदुरबारमध्ये अशा प्रकारे प्रश्न विचारण्यात आलेला आहे की तोरणमाळमधील, अस्तंभामधील किंवा सातपुड्यामधील सर्वात उंच शिखरे धुळे, धानोरा, गाळणा, चंद्रपूर, पेरजागड, चांदूरगड डोंगर, चिमूर टेकड्या, मूल टेकड्या. उस्मानाबादमध्ये बालाघाट, तुळजापूर, नळदुर्ग. तसंच अमरावतीमध्ये धारणी, गाविलगड, चिखलदरा, जिनगड, पोहरा, चिरोडीचे डोंगर. औरंगाबादमध्ये सातमाळ, सुरपालनाथ, चोका, वेरूळ. गोंदियामध्ये गायखुरी, प्रतापगड, नवेगाव डोंगर, गंगाझरी, दरकेसा, चिंचगड, नवेगाव टेकड्या. जळगावमध्ये शिरसोली, हस्ती, सातमाळ, अजिंठा, घोडसगाव, चांदोरी. बीडमध्ये बालाघाट डोंगररांग. पुणे तसुबाई, शिंगी पुरंदर, ताम्हिणी, पौंड डोंगर. सोलापूरमध्ये महादेव डोंगर, बालाघाट डोंगर, रामलिंग डोंगर. तसेच अहमदनगरमध्ये कळसुबाई, अदुला, बाळेश्वर, हरिश्चंद्र डोंगररांग. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख डोंगर प्रत्येक जिल्ह्यातील प्रमुख डोंगररांगा पाहिल्यात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.